आज सध्याच्या कंडिशनमध्ये आर टी ए जे की प्रमुख कारागीर पदाचं जे काम आहे ते हेल्परला करावं लागतं. त्यामुळे आमच्यावर जे आहे कामाचं जे दडपण जे आहे ते वाढत चाललेलं आहे.
साडेचार हजार रुपये आम्हाला पूर्ण पे- पगार आहे. त्याच्यात आमच्या हातात किमान अडतीसशे एकोणचाळीसशे म्हणजे चार हजार सरासर पगार येतो आणि बाहेरचे रूम भाडे अडीच हजार रुपये, मग दुसरा खर्च, आम्हाला जे आर्थिक शोषण होत आहे आमचं.
प्रशासनाचे लोक जे आहे, शिक्षक हे ते सर्व्हिस करतात, त्यांचे पंचवीस तीस हजार रुपये पगार आहे. पण आज माझी स्वतःची पंचवीस वर्षे सर्व्हिस झाली, पण बावीस हजारापेक्षा मला पगार जास्त नाही. आमची प्रशास प्रशासनाकडून ही अपेक्षा आहे की बाबा वेळेवर आम्हाला बूट आणि कपडा मिळायला पाहिजे.
कामाचं जे पद्धत जी आहे ती स्किल worker ची आहे, परंतु आम्ही हेल्पर असून देखील आम्ही हे आज सध्या काम करत आहोत. एकूण ब्याण्णव लोक काम करतात या ठिकाणी. पूर्वी या ठिकाणी एकशे सहासष्ट लोक काम करायचे. सध्या या परिस्थितीमध्ये मॅन पॉवर जे आहे, जे मनुष्यबळ स्थिती आहे ते फार कमी आहे.
मागच्या करारामध्ये समजा आपल्याला काही अं, सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळालेलं नाही. जसं केंद्राप्रमाणे आम्हाला डी ए मिळतो, तो राज्याला बी मिळतो, तो तसं एस टी कर्मचाऱ्याला पण लागू केलेला आहे. केंद्राप्रमाणे आम्हाला कर्मचाऱ्याला मिळावा पगार.